शहापूर शेंद्रुण गावात स्मशानभूमीची दुरावस्था, भर पावसात ताडपत्रीच्या आधाराने केले अंत्यसंस्कार. स्मशानभूमीची दुरावस्था झाल्याने रहिवाशांचे प्रचंड हाल. आत्ताच्या घडीला एक मोठी बातमी आपण शहापूर तालुक्यातील शेंद्रुण खुर्द येथून पाहतोय. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर देखील हक्काची स्मशानभूमी नसल्याने भर पावसात चिखलवाट तुडवत मृत व्यक्तींवर अंत्यसंस्कार हे उघड्यावर करण्याची वेळ येथील नागरिकांना आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून या मुसळधार पावसातच स्मशानभूमी नसल्याने शेंद्रुण येथील एका मृतदेहावर गावकऱ्यांना उघड्यावरच पावसात ताडपत्री व मेन कापडाचा आधार घेऊन अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली. यामुळे मृताचे नातेवाईक व गावकऱ्यांचा संताप अनावर झाला आहे. या संदर्भातला व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेचा ठरतोय. प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन तातडीने शेंद्रुण येथील स्मशानभूमीबाबत ठोस पावले उचलत नागरिकांवर आलेली वेळ पुन्हा येऊ नये यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी आता शेंद्रुण गावकरी करत आहेत.